या बाबण्याला कधीचा फोन केला अजून येई ना हा काय माणूस आहे बाई म्हणले लवकर ये आज नवरा ना घरी नाहीये तर लवकर ये रे पण काच काय काम करीत बसला काय माहित बाई काय डोक्याला ताने मा नवराय सारखा ना हाय सारखाच सार, याला म्हणले येत याचा या अजून नाही कधी येतो काय माहित बाई मस्त म्हणलं गप्पा टप्पा मानवा मग काय बाई वाट पाऊ थकले अजून येईना तो तो आता तवर पडूनच घेते मला तर बसवा नाही बी थोडस अंग दुखल्यासारखं सारखं वाटून राहिलं अंग येच आहे उघड बापण्या बाबा अगं काय झालं इडाय ना मित्र भेटले आणि मग मित्र बी असल्यावर बसलो पाच दहा मिनिटं अरे तुला असं बोलावलं मानव गेला आज कामाला हा आज त्याला नाईट ड्युटी ना या सरक ना या सरक हा काय झालं माझं तो का माझा काम माझा असं राहतो तुला आलो थौ, थौ, का मुडला घरी येतोच मला तर तो तो का पाय द्या पाय हा का मग लेट नवरा घरी नाही ये तर मग आज बघ नाही तरी बोलून घ्या नाही बघून जाऊ मोकवाचे हा हा तोच वाचते तर कवाय ग शांती हं मग काय म्हणतो अरे तो बायकोला काय कळलं नाही ना आपलं नाही नाही कधीच नाही कुठे गेली तुझी बायकोला दिसत नाही बायक बाळ पहाला गेली हा मग अंध गणपती बाई तो आता कामच लय कठीण आहे बाबा मला दोन चार दिवसात डिलिव्हरी होईल गेल्या साली पोर झाला होता ना हा वर्षाला पोर होत मला म्हणजे असे किती पोर आहे मला पोर असे पाच झाले आता हा काढित आता बंद कर ना त्या तेवढी ताकद आहे आणि मग बाबा तेवढा आगात पाणी पाणी बाबा म्हणजे आता कोणची येऊ दे अरे तूच पाहिजे दुसऱ्या काला बाया मी तुम्हाला कोणची येऊ दे म्हणजे मी म्हणले अजून एखादी ठेवेले नाही नाही बरं मग काय केलं नाही लाजती काय अशी वस्तू आज करून बोल काय बाबा तुला माहित आहे ना ते मानवऱ्याला मला आता पटतच नाही पण काय करू आता डोक्याला कामधांदा आवाला सायपाक पाणी खाल पिलं जवळ झोपायला आलं का बाबाला किती उठवलं तरी काच झोपेलच राहतो तो अग तो किती त्याला हवलं काही केलं तो हाय तरी की कि याव हा आणि त्याच ते <laughs> ते क्यु न कासल ग हा सो अंदाज ग बस काही नको विचारू एवढच अस अरे ब मग बस काही नको विचारू हा एवढच असल आव अरे शांता तुला कसं काय त्याच्या परी आवाज ब आता त्याच्या पाशी कुडई तशी बोलते ना मी अरे आता हाय पण रोज सांगतेस तुम्ही हा रोज हाय सांग पण मग काय था त्याच्या ना तो भाग आता भागत नाही म्हणून तुला बोलावलं ना आपलं कस आहे बाबा तो म्हणजे हात लावायचा उशीर डेंजर आहे तू डेंजर डेंजर त्याला हात लावायचा उशीर तर लगेच उभं राहत हा? हा? हा, हा. ताकद येते तेवढी आता पाच फोर काढले म्हणजे काही जोक आहे का oh. हो मग आता म्हणले चल बाई याला बोला आणि मग नवराने ते घ्यावा थोडी माझ्या मार तुला नाही काय अजून नाही ना अजून काहीच व्हाय ना नाही आठवा वर्ष चालू लागणाला पण तुझा काही माझ्या आठवण देतवन येते का नाही मग आता आठवण आणि म्हणून तर तुला बोलावलं अगं मला मला वाटतं जावा काय चाललंय तिचं काही नाही नाही माहिती नाही चालू आहे सगळं व्यवस्थित फक्त तेवढ्याच गोष्टी नाही थोडं थोड नाराज आहे काही नाही होईल तुला ना हा। आता झाली सुरुवात वादवायला काय पदाची हा येवर येवर थी थी। हाँ। हाँ। हा मग ते काय एवढे एवढं टी एम हा कसा आहे तुला डेंजर आहे डेंजर आहे म्हणजे काय सांगतो शांत तुला काही समजत आहे का आता नीस ती माला नादी लाईती काय लाईल तू आवडता आता दमस निघाला अस झालं कधी चेड्डी का बाबा मला तर राईल लोक राहील थांब झाला शांत ऐक ना माई बायकोय ना माई बायको काही चांगले नाही देसाया काळी ये दात आहे पुढचे ना तुच आवडते हा तू किती प्रेम करतो माग अरे प्रेम करतो म्हणजे माझं कस आहे माझ लांब शके काय हातीयाला ते नाही तर फन फन चालत हो म्हणून सट। कशी बाय त्याला झाकून घे तू हा हा झाक आणि मग तुला सांगतो तुला न एकदा दाखवलं होत तर तुला एक बोलू का तुला का पाहिलं नाही का माग येऊ दे पाहिले ना खर बोल किती वखत पाहिलं बाबा पहिल्यांदी किती काय भरले होते हनुमान धरून आणलं कामच केलं हा त्याच्यानंतर दुसऱ्यांदी पळून गेले ते मी ते तिकडे डोंगराच्या मेळाला आपण गेलो तरी पळून गेली म्हणजे तू कशी पळाली माहितीये बाबा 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 मी आर काढलं तू आता पाय सुटली ना गोन तिच आजी ना लगेच गेली ती नाय सुद्धा होता माझे गाव बदलीत गेला जाऊ दे आता मी ना लगेच तू तुला डाकीतो मावाद हो लगेच आता बाहेर काढित

हा आशी तू का पुन त्याच नाव ते तुला सांगते नवरा गेला निघून आणि मला खर तू आठवण आलीच होती पण तो बी लगेच फोन केला केला आला टाक हा हा सांग ऐक ग

आता देऊ कठोन मधील झाली बाबा तू माल। करून टाकलो रे खाते का पाच सफ हा ना बाबा तु वाटक कशी दम दमधे रे तो कशी हवा दमधायच तू कशी धरती हा आता मी बी आपलं प्रेम होऊन वर्ष झालं आहे ना हलमन वर्षापासून पासून दमकळी केन मी अऊ दमकार्डला म्हणत जाऊ सांगका बाबन्या बाबन्या मला नाही ना तो सारखा नवरा लागत होता रे अगं मी हयेच नाही कोण तिकून -कुं आले हो हां हये पण तूई भुक्त बागी तोईला हां आणि मै काय लागेत तोना आवड्याला काय घेऊन बसली तुला काय करायचं चाहते तोना आवड्या पैसा आहे ना तुला वास न तो डटणार नाही हा मी जर एकदा टकावलं टाका हात मध्ये जात मग तू कशी गाग तींजर करतो तू भयानक मी फक्त मग घालीन काढली घालीन काढली झालं मग तू नवर्या जवळ जायला तुला शांते नस नाही तुला प्रेम करतो तो आहो हनुमान पण जाऊ दे बाबा तू मानशिवात आला ना चेहऱ्या चेहराच फुलला नाही मी ती उदास उदास राची मला असं वाटायचं मला नवऱ्याचं प्रेम भेटत नाही आणि कोण देईल मला ते प्रेम नाही हा जसा तू मानशिवात आला, आला। उजळून गेलो बाबा अग तू तेव तू कवाय कोलिता उभं मी काय त्याला मी जाईल जाऊ म्हणजे शांत तुला असं शांत करील असं शांत करील तुलाही ना एवढी एवढी सुद्धा वासना नाही हो ते असत ना असच राही हा वाचनाच नाही असत ना अस राहत ना ते असच राही हॅलो का तो वाला अस राही मी टाकावल्या ते असं वाईल मी जवळ येत नाही जवळ येत नाही तो असच राहील मी आलो की जेव्हा मी टेकील फुल आम्ही टेकवलं ते पुन्हा आस म्हणजे काय म्हणजे हा का, का हा बर जाई तू आता जाऊ ते साध नाही हा तर कमी घाम झाला दुसऱ्या पाळीला आल्या हो का तू घाम आण आंघोळ करशीच्यामुळे मी हाफ कपडी घालून येतोय जोवा काही यायचं ठरलं हाफ कपरी घालून मी जर घरी असलो ना मा बायकुफ येत मी पॅन्ट घालित नाही हा मोकळा मोकळाची माई बायकू सुद्धा मोकली राहती तर मीच काय म्हणजे तुम्ही मोकळे मोकळे म्हणूनच तुम्हाला पाच पोर सटा सट झाली जाय जाऊ घे काळजी आता तुला जवळ जवळ आलं लगेच मला ओला जाऊ ठीक आहे आता झोप निवल तो झोप येईल <coughs> ये मग हा झाला बर डेंजर हे ह्यान आलं का माल म्हण लगेच मला भूली जाय पण जाऊ दे मरू दे काही म्हणा म्हणजे लय कमजोर पण बाबण्या ग ग बाबण्या लय डेंजर हे फार माणसाला या का दमात फार जांबच करून टाकीतो बाई मला ना लय सुख दिलं त्याने पण जाऊ दे काही असो आहे आताय लय भारी वाटलं लय मस्त वाटलं असं आता नुसती झोप राहिली झोपूनच घेते आता मस्त शांत